ज्या मराठवाड्याला उन्हाळ्यामध्ये दुष्काळात रेल्वेनं पाणी पोहोचवावं लागत होतं, तिकडे आता हेलिकॉप्टरमधून लोकांचं रेस्क्यू करण्याची वेळ आली आहे. नमस्कार, मी मानसी आणि तुम्ही पाहताय स्पेशल रिपोर्ट.
एवढी भयानक परिस्थिती झाली आहे. सरकारने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि कृषी मंत्री दत्ता मामा भरणे यांनी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन पाहणी केली पाहिजे.
माय घाले हो, आम्हाला 25 रुपये गुंठ्यानं पैसे देतात, लायकी नाही कर तुमची.
सगळे गव्हा तांदळाचे नुकसान झाले. घरात काय म्हणून नसते. सगळे कागदपत्राचे, लेकरांच्या वह्या पुस्तकाचे, कपड्याचे सगळे वाहून गेले.
बीड आणि धाराशिवमध्ये अजूनही मदत कार्य सुरूच आहे. तर जायकवाडी आणि माजलगाव धरणातून विसर्ग वाढल्यानं लष्कराचं पथक बोलावण्यात आलंय. दरम्यान अतिवृष्टीग्रस्त भागांची पाहणी करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मंत्र्यांना दिलेत. मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्र्यांनी सर्व मंत्र्यांना सूचना दिल्या. 31 लाख शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदतीचा GR काढल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. मात्र ओला दुष्काळ जाहीर करणार का या प्रश्नावर मुख्यमंत्र्यांनी ओला दुष्काळ सोडा, सर्वांना सर्वतोपरी मदत करणार असं आश्वासन देत ओल्या दुष्काळाबाबत थेट भाष्य करणं टाळलं. शिवसेनेच्या सर्व मंत्र्यांना पूर परिस्थितीची पाहणी करण्याचे आदेश एकनाथ शिंदेंनी दिलेत. त्यानुसार शिवसेनेचे सर्व मंत्री आज आणि उद्या पूर परिस्थितीची पाहणी करणार आहेत. लातूरमध्ये हाताला आलेलं पीक पाण्यात गेल्यानं निलंग्यात कांताबाई या महिलेनं आर्त टाहो फोडला. पुराच्या पाण्यात बैल अडकले, कोंबड्या वाहून गेल्या, शासन मदत करेना, वाचवा वाचवा म्हणत महिलेने आर्त टाहो फोडला. गुंजरगा गावात गुडघाभर पाण्यात जाऊन महिलेनं आक्रोश केला, तर महिलेचा टाहो बघून उपस्थितही हतबल झाल्याचं दिसून आलं. धाराशिव जिल्ह्यात पावसाने कहर केलाय. आंबी गावात पुराचं पाणी शिरल्याने मुकेश गटकळ यांचा संसार उघड्यावर आलाय. घरात सर्वत्र चिखलाचं साम्राज्य पसरलं असून पुराबाबत माहिती देताना घरातील माऊलीच्याही अश्रूंचा बांध फुटलाय. मराठवाडा जिथं पाऊस पडणं म्हणजे स्वर्ग सुख वाटायचं, त्याच लोकांना आता नरक यातना भोगाव्या लागतायत. यातून लवकरात लवकर सरकारने मदत करून शेतकऱ्यांना खंबीरपणे उभं करावं हीच इच्छा.